सदलगा शहरातील दी जनता कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सदलगा या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीस कालावधीसाठी असणाऱ्या जनता विकास पॅनलला भरघोस मताधिक्याने यश. परिवर्तन विकास पॅनलचा धुव्वा, एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. सदलगा शहरातील आणि पंचक्रोशीतील अनेक वर्षापासून पारदर्शी व्यवहार व निस्वार्थी सेवा यामुळे एक विश्वसनीय संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संस्थेची काल पंचवार्षिक निवडणूक शांततेत व सुव्यवस्थेत पार पडली. यामध्ये पूर्वीपासून सत्तारूढ असलेल्या जनता विकास पॅनल यांना सभासदांनी बहुमोल मते बहाल करून भरघोस मतांनी विजयी करून दिलं. यामध्ये विजयी उमेदवार खालीलप्रमाणे: सामान्य क्षेत्र तारदाळे आदगौंडा भाऊ, तेलसंग विजयकुमार मल्लाप्पा, देसाई रमेश अण्णासाब, पडलाळे बाबू सत्याप्पा, पाटील चंद्रकांत आप्पासाहेब उर्फ औबा, पाटील राजगौंडा रामगौंडा, पाटील रायगोंडा श्रीपाल पाटील, विद्यासागर रामगौंडा, पत्निकाई उदयकुमार, बाचके अण्णासाब अप्पण्णा, महिपती लग्मण्णा सोमराय. सामान्य महिला मतक्षेत्र दीक्षित वर्षा विजय, भेंडवाडे निर्मला सुरेश, मागासवर्गीय अवर्ग जमादार अल्लाबक्ष बादशाह, मागासवर्गीय ब वर्ग पिराजी संजय वसंत, परिशिष्ट जाती क्षेत्र मेलाळे राकेश सुधाकर. संस्थापक स्वर्गीय कुमार बदनिकाई यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या विचाराने कार्य करणाऱ्या जनता विकास पॅनल यांना यश मिळाल्याने सर्वत्र कौतुक केलं जात आहे. भरघोस मताधिक्याने विजयी झालेल्या उमेदवारांच्या हाती मुख्य सूत्रे देऊन संस्थेचा विकास व्हावा अशी अपेक्षा सर्वसामान्य सभासदांनी व्यक्त केली. त्याचबरोबर नवनिर्वाचित संचालक ॲडव्होकेट श्री रमेश देसाई यांनी सर्व सभासदांचे, निवडणूक अधिकाऱ्यांचे, कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे, बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे आणि प्रसार माध्यमांचे आभार मानले आणि सहकार्य केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. संस्थेचा पारदर्शी कारभार पूर्वीप्रमाणे सुरू राहील अशी सर्वांना ग्वाही प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಮಗೆ ಅತಿ ದೊಡ್ಡ ಮತದಿಂದ ಆರಿಸಿಕೊಟ್ಟಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲೇ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳುತ್ತೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ಬ್ಯಾಂಕಿನ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅತಿ ವ್ಯವಸ್ಥೆಯಿಂದ ನಡೆಸಿದಂಥ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದ ಹರೀಶ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಮತ್ತು ಅವರೆಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದ ಎಲ್ಲ ಸಹಾಯಕ ಎಲ್ಲ ಸಹಾಯ ಮಾಡಿದರು, ವ್ಯವಸ್ಥಿತ ಚುನಾವಣೆ ಮಾಡಿದರು, ಅವರು ಕೂಡ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಆಗಲಿ, ನಮ್ಮ ಬ್ಯಾಂಕಿನ ಸಿಬ್ಬಂದಿ ಆಗಲಿ, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಮಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದರು. ಅದ್ರ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಚುನಾವಣೆ ಆಗಿದೆ. ನಾವೀಗ
ಪೊಲೀಸ್.
ಹೇಳಿದೆ. ಈ ನಾವೀಗ ಈ ಬ್ಯಾಂಕಿನ ಯಾರೂ ಇರಲಿ, ನಾವು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಸೋಲಿ ಆವಿ ನಾವು ಯಾರು ತಿಳ್ಕೊಳಂಗಿಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ಜೊತೆಗೆ ತಗೊಂಡ ನಾವು ಬ್ಯಾಂಕ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡ್ತೇವೆ. ಮತ್ತು ಈ ಕುಮಾರ ಅವ್ರನ್ನ ಬದ್ನಿಕಾಯಿ ಆಗಲಿ, ಪ್ರಭಾಕರ್ ತೆರ್ಸಂಗ್ ಆಗಲಿ, ಮತ್ತು ಅವ್ರ ಹಳೆಯವ್ರ ಕಮಿಟಿದವರು ಅವ್ರು ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಬ್ಯಾಂಕ್ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದಾರೋ ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮುಂದೆ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಬ್ಯಾಂಕ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಸುಲಭ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳಿ ವಿನಂತಿ.